मानसिक आरोग्य ही केवळ वैद्यकीय संज्ञा नाही, तर प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आजच्या धावपळीच्या आणि ताणतणावाच्या काळात मनाची काळजी घेणं ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे, असं प्रतिपादन जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी केलं. 10 ऑक्टोबर रोजी जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त ठाणे सिव्हिल रुग्णालयात आयोजित विशेष कार्यक्रमात ते मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी डॉ. पवार यांनी एखाद्याला शारीरिक आजार झाला तर समाज तत्परतेने धावून जातो, मात्र मानसिक त्रासांबाबत अजूनही समाजात शांतता, संकोच आणि कलंक भाव दिसून येतो, ही अडचण असल्याचं यावेळेस कैलास पवार यांनी सांगितलं.
आज जागतिक मानसिक आरोग्य दिवस आहे आणि आज आपण त्याचं सिव्हिल हॉस्पिटल ठाणे येथे त्याचं आज इनॉग्रेशन केलं आहे. हे महिनाभर चालणारा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये जेही लोक स्ट्रेसखाली काम करतात, म्हणजे आरोग्य विभाग असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, डिझास्टर मॅनेजमेंटचे लोक असतील, रेव्हेन्यूचे लोक असतील, वेगवेगळ्या RTOचे लोक असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जिल्हा परिषदेचे लोक असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम ज्यांना स्ट्रेसमध्ये काम करावं लागतं, ज्यांना तणावाखाली काम करावं लागतं, त्यांच्यासाठी महिनाभर हा उपक्रम आम्ही राबवणार आहे. यांच्यासाठी व्याख्यानं ठेवणं, यांचं ट्रेनिंग सेशन्स घेणं, यांच्यासाठी सिम्पोजियम अरेंज करणं, यांच्यासाठी काही लेक्चर्स अरेंज करणं, इंटरॅक्शन सेशन्स अरेंज करणं, असला विविध उपक्रम आम्ही जिल्ह्याभरात राबवणार आहे. इनफॅक्ट एकाच महिन्यात तर ह्या गोष्टी सगळ्या ऑफिसेस कव्हर करणं पॉसिबल होणार नाही, परंतु जेवढं मॅक्झिमम आम्ही काही जे हाय रिस्क जे आहे त्यांना आम्ही कव्हर करणार आहे. आमची सायकॅट्रिस्टची टीम जी आहे ती टीम या वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करणार आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.